श्री मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे युवकाचा मृत्यू नातेवाईकांचा आरोप नातेवाईकांचा हॉस्पिटल बाहेर ठिया श्री मंगलमूर्ती हॉस्पिटल वर केली कार्यवाहीची मागणी श्री मंगलमूर्ती हॉस्पिटल बाबत अनेक तक्रारी प्रशासन कार्यवाही करणार का याकडे सातारकरांचे लक्ष हॉस्पिटल प्रशासनाला वाचवण्यासाठी अनेक राजकीय मंडळींची पोलीस स्टेशन मध्ये धाव माझा भाऊच आहे तुमचं जेव्हा आम्ही सकाळी सा इथं साडेआठ वाजता आठ वाजता जेव्हा छाती दुखायला लागलं तरी आणलं त्यानंतर कोणतीही प्रोसेस गेली नाही कुठल्याही डॉक्टरचा इथं अवेलेबल नव्हता वॉर्ड बॉय होता त्याने डायरेक्ट चेक करायच्या आधीच सांगितले बॉडी डेड हो। मुल मुलगा डेड म्हणून त्यांनी काहीही हो। का प्रोसेस केलेली नाही याच्यासाठी पूर्णपणे मंगलमूर्ती हॉस्पिटलचे हो सगळे डॉक्टर वगैरे जिम्मेदार आहेत त्याच्यासाठी आणि ती डॉक्टर भूषण पाटील यांच्याकडे सगळी प्रक ट्रीटमेंट चालू होती त्याची ते दोन दिवसापूर्वी जेव्हा त्याला डिस्चार्ज दिला त्यावेळेस ते त्यांनी डिस्चार्ज नव्हता दिला पाहिजे जर एवढी क्रिटिकल कंडिशन होती तर त्यांनी सांगायला पाहिजे होते की तुम्ही नेऊ नका पेशंटला आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एकही गोळी चुकवलेली नाही प्रत्येक त्यांनी जिल्ह्यात प्रत्येक गोळीचा डोस त्यांनी घेतलेला आहे पूर्णपणे आराम घेतलेला आहे काय त्याला तर म्हणजे असं बाकी काय त्यानं डिस्चार्ज दिल्यानंतर बाकी कुठं काही बाहेर केलं नाही आणि त्याला व्यसन नव्हतं काही नव्हतं बाकी यांच्या चुकीमुळं यांच्या गैरजबाबदारीपणापणामुळं फक्त आमचं पेशंटला त्रास झालेला नाही आणि पूर्णपणे यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे त्याशिवाय आम्ही काय बॉडी काय ताब्यात घेणार नाही आमचा माणूस आहे तसं फक्त त्यांनी करून दिला बरोबर नाही पाहिजे किती वाजता त्याची कंडिशन त्यावेळी कशी होती त्याला छातीत दुखा लागली ज्यांना गोळ्या खाल्ल्या सकाळी नाश्ता केला गोळ्या खाल्ल्या गोळ्या खाल्ल्यानंतर तांब्या हातात होता त्याला छातीत दुखा लागला तांब्या हातात पडला लगेच त्याच्या आणि आणच उचलून लगेच तिथं आणला आणला त्या तोंडाने फक्त फेस होता त्या गोळ्यामध्ये बाकी काही त्रास नव्हता म्हणजे दोन दिवस तरी ते गोळ्या वगैरे चालू होते डायरेक्ट छातीत त्याला इथं आणला इथं आणल्यानंतर तर त्यांनी कोणी चेक केलं नाही काय नाही फक्त बघून सांगितलं की गोळ्या डेड झालाय कुठली प्रोसेस केली नाही कुठले काही इथं आणल्यावर तो व्यवस्थित होता आतमध्ये आल्यावर औषध बोलत होता होता तुमच्याशी बोलत नव्हता पण ठीक होता त्यांनी लवकर त्याला सीपीआर वगैरे जे असतो आपल्याला अटेड आले नंतर त्या गोष्टीपाक आत नेऊन वाट बघितली ह्या इथून आत न्यायला त्याला पाच ते सात मिनटं लावले कमीत कमी पाच मिनिटं इथूनच आत न्यायला लावली त्याला मी तर पाच मिनटं पोचतो म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांच्या गैरजबाबदारीमुळे तुमच्या माणसाचा जीव गेला हालगर्जीपण केला त्यांनी सिरियस घेतलं नाही घेतला त्यामुळे फास्ट त्याच्यावर ही अवस्था आले नाही त्यामुळे त्याला न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथं इथून हल्ला नाही